अं, जय भीम सर्वांना. आज आहे बुद्ध पौर्णिमा, तर तुम्हा सर्वांना आमच्याकडून मंगलमय शुभेच्छा.
बुद्ध पौर्णिमा. हम्म.
आणि आजचा ब्लॉग बनवण्याचा उद्देश म्हणजे आम्ही कुठे आलो आहे, कोणत्या स्थळात आलो आहे, तर ते तुम्हाला तुम्ही ओळखा.
आम्ही कुठं आलो?
आता आम्ही तुम्हाला सगळं दाखवतो, तुम्ही पहा आता, ओळखा कुठला आहे म्हणून हे.
हम्म. आपण आलो आहे आता एका चांगल्या ठिकाणी आलो आहे. बाजूनं मस्त डॅम आहे आणि बाजूनं मस्त डॅम आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. तर आम्ही कुठं आलो तुम्हाला नंतर सांगतो आम्ही कुठं आलो आहे. तर ते सध्या ॲटोमध्ये बसून गेली बायको स्वाती. तर निसर्गरम्य वातावरण आहे मस्त. समोर डॅम्प आहे, दाखवतो तुम्हाला पहा. हे बघ, समोर डॅम्प आहे मस्त, निसर्गरम्य वातावरण आहे मस्त. भरपूर लोक येऊन राहिले इकडे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगितलं आम्ही कोणत्या ठिकाणी आलो आहे. तर तुम्ही पण या, जेव्हा तुम्हाला आम्ही सांगू ह्या ठिकाणी हे आहे, नंतर सांगतो कुठं आलो तर. चला तोपर्यंत, कारण स्वाती समोर गेली आहे. चला.
अं, जय भीम सर्वांना. आज आहे बुद्ध पौर्णिमा, तर तुम्हा सर्वांना आमच्याकडून मंगलमय शुभेच्छा.
बुद्ध पौर्णिमा. हम्म.
आणि आजचा ब्लॉग बनवण्याचा उद्देश म्हणजे आम्ही कुठे आलो आहे, कोणत्या स्थळात आलो आहे, तर ते तुम्हाला तुम्ही ओळखा.
आम्ही कुठं आलो?
आता आम्ही तुम्हाला सगळं दाखवतो, तुम्ही पहा आता, ओळखा कुठला आहे म्हणून हे.
गार्डन आहे इकडे.
गार्डन आहे मस्त, समोर पाणी आहे,
इकडे मस्त समुद्र म्हणजे पाणी आहे चांगलं, वातावरण चांगलं आहे मस्त. तर ते आम्ही नंतर सांगतो तुम्हाला कुठं आलो आहे. तर फक्त तुम्ही पहा.
छान रमणीय वातावरण आहे.
गार्डन आहे मस्त इकडे. आणि इकडे पहा आम्ही कुठं आलो आहे आता. आता तुम्हाला ठिकाण सांगतो, फक्त तुम्ही व्हिडिओ पहा. स्वाती कुठे गेली? उतरली वाटते या ऑटोतून, गेली लवकर. तर मी कोणत्या ठिकाणी आलो आहे तर तुम्हाला सांगतो मग. भरपूर लोक आहे, गर्दी आहे. हे <laughs> हे आमचे मित्र आहे. आपण आता आलो आहे. तुम्हाला ना फक्त तुम्ही पाहत राहा, तुम्हाला सांगतो नंतर मग. <laughs> हो हो येतो येतो सर. <laughs> हे हे आमचे सर आहे जे मला शिकवत होते, श्री वरकुडे सर.
चला या इकडे भाषण बिषण ना. हां,
<laughs> ते व्हिडिओ बनवून राहिलो.
कोण आहेत? हां, अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां. जय भीम, जय भीम.
हो, हे मला म्हणजे शिकवत होते पाचवीपासून, त्यांनी मला म्हणजे दहावीपर्यंत शिकवलं.
कार्यक्रमाला आल्याबद्दल शुभेच्छा. हां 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 हां.
ते पण इथे आल्या.
हे आहे का?
असं आहे म्हणजे चांगलं आहे मस्त असं. हे आता बांगड्या घेऊन राहिली नाही. काय काय घेतलं मग? हा इकडे जेवण करून राहिले.
हो, नंतर सांगतो कुठं आलो, नंतर सांगणार कुठं आलो तर. आता नाही सांगायचं सध्या, आपण नंतर सांगू येईल. तुम्ही नका सांगू. यायच्या सासू आहे इकडे पहा, पाहायला वाटतंय.
हे जे आपल्याला बोधी वृक्ष दिसते ना, त्या हा त्यांच्या खाली तथागत गौतम बुद्धांच्या मूर्ती ठेवल्या आहे.
हिच्या मागं झाड,
हे वृक्ष आणलं आहे बुद्धगयावरून, तर खूप छोटंसंच रोपटं आणलं होतं, तर इतक्या स्पीडनं वाढलं. पहा तुम्हाला दिसते बोधी वृक्ष दिसते आपल्याला.
ते बोधिवृक्ष आहे मागच्या साईडनं.
हां, स्पीडनं वाढलं, लवकरच वाढलं, लवकर मोठं झालं,
आणि त्यांनी सा त्यांनी सांगितलं का ते बाकी वृक्ष आणले बुद्ध गयावरून, म्हणजे बाकी ठिकाणचे वृक्ष ते छोटे होते, पण हे झाड एवढ्या स्पीडनं वाढलं.
स्पीडनं वाढलं.
बोधी वृक्ष जे आहे त्याखाली मूर्त्या ठेवल्या आहे. तर भरपूर असं चांगलं आहे. तुम्ही पण या आणि जरूर भेट द्या कार्यक्रमाला, काही थोडंसं दान द्या किंवा भेट द्या. म्हणजे आम्ही आमच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवून राहिलो ह्या ठिकाणी निसर्गरम्य आहे. कदाचित तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही सांगून राहिलो. आणि पुन्हा रिपीट सांगतो, हे स्थळ. नमस्कार, जय भीम. आता ते म्हणाच लागेल ना तेवढं नमस्कार आणि जय भीम, सगळे आपलेच माणसं आहे, सगळेच आपलेच फॉलोवर आहे. तर आम्ही आलो आहे मोर्शी रोडवर धम्मप्रकाश विश्वपन्ना केंद्र येनाळा इथं. तर हे केंद्र कुठं आहे? तर आपण तळेगाव निघतो, मधात आमचं गाव पडते, आमच्या गावासमोर समोर आहे मोर्शी. तर मोर्शीला जाताना मोर्शी रोड, चला चला तुम्ही समोर चला.
मोर्शी रोड.
तर नाही त्या काकू पाहून आल्या होत्या. तर ते केंद्र म्हणजे तिथं आहे, म्हणजे मोर्शी रोडवर वर्धा जिल्ह्यातला मोठा डॅम आहे नळ दमयंती सागर, त्या ठिकाणी धम्मा प्रकाश विश्वमना केंद्र आहे. आणि आज आहे बुद्ध पौर्णिमा, त्याच्यामुळं नाही हा बुद्ध पौर्णिमा आहे, त्याच्यामुळं बुद्ध पौर
तुम्ही बी कन्फ्यूज झाले का? <laughs> नाही ना हो.
बुद्ध पौर्णिमेच्या बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा.
मंगलमय शुभेच्छा.
तर आपण तिथं गार्डनमध्ये उभा आहे, तुम्ही आले म्हणजे या मस्त निसर्गरम्य परिसर आहे, समोर मस्त डॅम आहे, तलाव आहे आणि संध्याकाळी असं मस्त वाटतं इथं. आणि गार्डन मोठं आहे, भरपूर मोठं गार्डन आहे.
किती किती एकरात आहे हे?
हे असं हां दहा बारा एकरात असेल कमीत कमी. त्याच्या त्या मैत्रिणी वाट पाहून राहिल्या, भरपूर लोक आहे.
<laughs>
मागच्या साईडनं त्या बुद्ध मूर्ती आहे, तथागत बुद्ध मूर्ती, ते मूर्ती झाकलेली आहे. त्यांचं हे व्हायचं आहे, पुत पुतळ्याचं काम पूर्ण व्हायचं आहे.
काम पूर्ण व्हायचं आहे त्यांचं.
तर चांगला एरिया, तुम्ही आले म्हणजे या. आणि संध्याकाळी म्हणजे तुम्ही पाच एक वाजता इथं जर उभं राहिले ना, समोर डॅम आहे, इथून जर पाहिलं तर पूर्ण डॅम दिसते. एकदम शुद्ध हवा, निसर्गरम्य वातावरण, मोठं गार्डन आहे, कुठेही फिरा. आणि जरूर ह्या तुम्ही धम्मप्रकाश विश्वपन्ना केंद्राला भेट द्या.
खूप छान वाटते तुम्हाला, खूप शांत शांत मन होऊन जाते <laughs> विहारामध्ये आल्यावर.
तर आम्ही आधी जेवण केलं, नंतर आता कार्यक्रम झाला ते पूर्ण. तर तर तुम्ही पण या आले म्हणजे आम्ही थांबलो, चांगलं वाटलं.
हो, आणि मातीचा घ्या तर मस्त थंडी आहे.
आणि हे आहे स्थळ आहे मोर्शीवरून आमच्या तळेगावरून तुम्ही निघाले, तळेगावरून निघाल्यानंतर आमचं गाव पडते आष्टी, आष्टीवरून निघताना मोर्शी रोड, जेव्हा तुम्ही मोर्शीला जाता त्या मोर्शी रोडवरच हे धम्मप्रकाश विपश्यना केंद्र आहे.
बसून जा खाली, गोटे गोटे झाले.
चांगलं आहे, नक्की भेट द्या.
रस्त्यावरच आहे मस्त. एक वेळा तरी दर्शनासाठी या आणि खूप मस्त वाटते, मनाला शांती वाटते.
तर
नक्की या.
आम्ही आम्ही पण आलो आहे आणि याच्यामार्फत तुम्हाला आम्ही ते पाहण्याचं दिलेलं आहे का पहा.
<laughs>
गार्डन चांगला आहे, भरपूर लोक आज इथं बौद्ध पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम होता आणि चांगला एकदम मस्त.
तुम्ही तर असे अंदर तर गेलेच नाही तुम्ही, मस्त थोडंसं जा तिकडे.
हो हो, झालं झालं.
आहे का?
या त्या दोघी आल्या अजून. जास्त नका घेऊ, दहा दहा रुपयाचं घे, तीस रुपयात काम होऊन जाते पूर्ण. पैसे नाही आणले मी फक्त सोबत. वा, तिथे गार्डन आहे मस्त बिलकुल. मोर्शीले म्हणजे इथून मोर्शी आहे आठ किलोमीटर. समोर डॅम आहे, नंतर दाखवतो तुम्हाला मी. मस्त डॅम आहे, म्हणजे असं डॅम वर्धा जिल्ह्यातला पहिला क्रमाचा क्रमांकाचा डॅम आहे तो. या तुम्ही कधी आले म्हणजे.